मलाही आवडला आल्या क्षणाला अक्षय पाटील. खरं तर पहिल्यांदा जरी भेट असली झाली असली तरी पण मराठीचा आपण खरं तर अभिमान आहे. मराठीला जो अभिजात दर्जा मिळाला ना, तिथून मात्र मराठी ही कॉमेंट्री देखील आपल्याला अतिशय चांगली या ठिकाणी ऐकायला मिळते. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. खरं तर आपण पाहतो या स्पर्धेमध्ये अक्षय पाटील लकी ड्रॉ आहे. लकी ड्रॉ म्हणजे प्रेक्षकांसाठी, आणि खरं तर ही संकल्पना तिरंगा चषकामध्ये करता आली नाहीये अलंकार परदेशी साहेबांना, परंतु त्यांनी ही संकल्पना या स्पर्धेमध्ये खरं तर आयोजकांना सांगितली आणि खरं तर आपण पाहतोय की ते लकी ड्रॉ प्राइस देखील प्रेक्षकांना मिळेल. हा असतो सहकार्य, कारण चिरनेर गावाचं हेच वैशिष्ट्य आहे. राजकीय चपला बाहेर टाकतायत, कोणत्याही कार्यक्रमामध्ये स्पर्धामध्ये राजकीय चपला बाजूला ठेवून ते सहभाग घेत असतात. हे वैशिष्ट्य आहे. हे ऐतिहासिक गाव आहे. खरं तर हे गाव म्हटलं ना तर चिरनेर जंगलचा सत्याग्रह, अर्थातच हे ऐतिहासिक गाव. अनेक हुतात्मा याच गावामध्ये झालेत, त्यामुळं या गावाला अगदी संपूर्ण भारत देशाभरात या ओळखलं जातं. अर्थात चिरनेर हे नाव, चिरनेरचा जंगल सत्याग्रह तुम्हाला माहित असेल. या चिरनेर गावामध्ये खरं तर चिरनेरचा महागणपती देखील तुम्हाला पाहायला मिळतोय. यास अजय भंडारीच्या या दुसऱ्या ओव्हर मधील पहिल्याच बॉलवर ठोकलाय लांब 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 लचक षटकार. हे डीजे मास्टरची ओळख आहे बघा, टायमिंग सॉन्ग याला म्हणतात, टायमिंग स्ट्रोक. आणि डीजेचंही कौतुक करूया. आमचे खरं तर कलाकार अगदी डोरीमॉन आहे की तिकडे डान्स करण्याचाही एंटरटेनमेंट करतायत आमच्या प्रेक्षकांचा. आणि या उरण पूर्व विभाग म्हटलं ना तर अक्षय पाटील सर प्रेक्षकांची प्रचंड गर्दी, प्रतिसाद असतो. आणि नक्कीच ही स्पर्धा बघा नावारूपाला येते. पुन्हा एकदा लाऊड ऑफ फील्ड, ओहो, पुन्हा पंच हवेत बोर्ड करतायत, अर्थातच off the finger, leg before the wicket, LBW, फलंदाज होईल पायचित बाद.
आणखी एक सन्मान घेतोय. परमेश्वरचा दुसरा अवतार म्हणजे डॉक्टर. आणि आज डॉक्टरांचं समाजामध्ये कार्य खूप मोठं आहे. कोरोना काळामध्ये कार्य केलेले अतिशय उत्तुंग आहे. अनेक जीव ज्यानं वाचवलेत असे जे जे हॉस्पिटलचे एक नामवंत नामांकित डॉक्टर ज्ञानेश्वर हवाळ सर यांना विनंती करेन की आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. आज कोल्हापूर विभागातील हे डॉक्टर आहे आणि कोरोना कालामध्ये जर कार्य बघितलं, स्वतःच्या जीवाची आणि आपल्या परिवाराच्या जीवाची पर्वा न करता समाजाला आपलं सर्वस्व अर्पण त्यानं केलं, ते डॉक्टर ज्ञानेश्वर हवाळ, जे जे हॉस्पिटलचे नामवंत असे हे डॉक्टर आहेत आणि खऱ्या अर्थानं CT scan हे क्षेत्रामधील सर्वे सर्व आहेत ते. मनपूर्वक आयोजकांच्या वतीनं राहुलजी मोकळ, शुभमजी मुंबईकर, शुभम म्हात्रे, समीर डुंगीकर या सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतोय. ऐकूया आपण रिवालजी सरांना.
नक्कीच नक्कीच राजेंद्र सर, खरं तर डॉक्टर म्हटलं ना तर देव माणूस, डॉक्टर म्हटलं तर देव माणूस, खरं तर म्हणायला वावगं ठरणार नाहीये. हा पुन्हा एकदा विकेट मिळाल्यानंतर सरळ बॅटने केला, तिथेही क्षेत्ररक्षक आहे उभा. ओहो, टिपला जातोय अजून एक झेल धनंजय हिलालच्या माध्यमातून आणि विकेट नंबर 5, पाचवी विकेट जाईल तंबूच्या श्रेयाला. शिवरायांना देखील या स्पर्धेच्या माध्यमातून मानाचा मुजरा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी शिवकल्याण राजा, जाणता राजा. आणि या राजाला आज या भगवमय वातावरणामध्ये नक्कीच सुशांत आणि सागर या स्मृतिचषकाच्या माध्यमातून मानाचा त्रिवार आणि त्रिवार मुजरा करूया. खरं तर मॅच कडे तर तुम्ही पाहिलात तर अक्षरशः ग्रीष्मा 11 SSC मोठी टीमच्या 5 विकेट या मैदानातून बाहेर गेल्यात 9 या धावसंख्येवर. ओहो, अजून एक विकेट, पहिली विकेट हॅट्रिक अजय भंडारी करतोय, खूप चांगली कामगिरी. अजय भंडारीने मिळवलेली ही विकेट हॅट्रिक.
आपण पाहिलाय ग्रीष्मा 11 SSC मोठीजुई या विभागातील एक दादा संघ आहे. मात्र संघामध्ये 37 धावा चेस करत असताना थोडीशी खराब अवस्था आहे या टीमची. रिवॉर्ड सर,
नक्कीच अगदी दयनीय अवस्था म्हणावी लागेल. अर्धा संघ या अजय भंडारीनंच गारद केलाय. 5 विकेट त्यांना पटकावलेत, 10 बॉल फेकलेत आणि 8 धावा खर्च केल्यात. एकंदरीत संघाच्या धावसंख्या जर बघितल्या तर 9. अगदी बिकट परिस्थिती, खराब स्थितीत पाहायला मिळतोय. 6 गडी बाद 9 धावा.
आता नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतोय नवदीप पाटील. आल्या पावली माघारी जात आहेत, आल्या पावली माघारी अशा फलंदाज तुम्हाला पाहायला मिळतात. फलंदाजाचं नावही घ्यायला वेळ मिळत नाही, एवढ्या लवकर फलंदाज मैदानातून बाहेर जातात. आई खोलवर पद्धतीचा बॉल. या परिसरातील राजेंद्र भगत सरांनी सांगितलं की एक नामवंत संघ आहे ग्रीष्मा 11 ACC मोठी जुई, परंतु नामवंत संघाला आता या गोलंदाजांसमोर हतबल व्हावं लागलं. अगदी अक्षरशः नांग्या टेकाव्या लागल्यात अशा प्रकारची फलंदाजी होतोय. काही वेळ टिचून मारा होतोय, भेदक मारा होतोय, अगदी भन्नाट गोलंदाजी तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. फुलर लेनचा बॉल, हा चांगला फटका आहे. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आणि पॅडल स्वीप अगदी खूप चांगला या ठिकाणी स्कूप पाहायला मिळाला. 4 धावांसाठी चौकार.
करून मी वळतो सन्मानाकडं. आज आमच्या विनंतीला अनेक मान्यवरांचं आगमन होताना पारगाव भूमी क्रिकेटची पंढरीच्या भूमीला समजलं अशा भूमीतील सन्मान्य रुपेशजी पाटील यांना विनंती करून आपण या आपला आदर सन्मान आपण स्वीकारायचा आहे. रुपेशजी पाटील पारगाव, त्याप्रमाणे संदेशजी मांडे रसायन विभागातील हे दमदार व्यक्तिमत्व आहे. या मान्यवरांना विनंती करतो की आपण आलात, आपला आदर सन्मान आपण करायचा आहे. आदर सन्मान स्वीकारायचा. सन्मान्य संजयजी ठाकूर, सन्मान्य अजयजी रेवसकर यांनाही विनंती करून आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. मोठीजी संघ सध्याच्या कडे रिवॉर्ड सर अजूनपर्यंत या चिरनेरच्या मैदानावर नाईट रजनीमध्ये विजयापासून वंचित आहे. एकही ट्रॉफी अजूनपर्यंत डेज नाईट फॉर्मॅटमध्ये मोठी संघ या स्पर्धेमध्ये जिंकू शकत नाही. मिलिंद ठाकूर आपण या एक नाट्यकर्मी.
12 चेंडू आणि 24 धावांची आता आवश्यकता उरली आहे. 12 बॉल आणि 24 धावा.
संजयजी ठाकूर आणि अजय रेवसकर आपण या, आपलेही आदर सन्मान केला जाईल. बीजेपीचे युवा नेते संजय ठाकूर, अजयजी रेवसकर एक भेदक गोलंदाज, नितिकेशजी पंडित आणि श्रेयसजी पाटील आपण आपला आदर सन्मान स्वीकारायचा आहे. रिवाल सर.
तुतारीचा आवाज तुम्ही ऐकलात, जणू काही राज्याभिषेक सोहळा तिथे सुरू आहे आणि हे वादक खरं तर डीजे मास्टरचं कौतुक करावं लागेल.
संजयजी ठाकूर युवा नेते बीजेपी यांचा सन्मान होतोय. नितिकेशजी पंडित एक पॅकर्स म्हणून ज्यांना आपण अनेक वेळा पाहिलं, आपण या आपलेही आदर सन्मान केलं जाईल. सन्मान्य मिलिंदजी ठाकूर एक नाट्य क्षेत्रामध्ये चिरनेरचं नाव उज्ज्वल केलंय. शिवसेनेचे एक नेतृत्व या गावातील युवा नेतृत्व मिलिंदजी ठाकूर यांचा सन्मान होतो आयोजकांच्या वतीनं. नक्की प्रेक्षकांचीही आपण या निमित्तानं थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय, पण पाहुणे आपल्यासाठी देवासमान आहेत, त्यांचा आदर सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. Sir reward sir.
तर नक्कीच इथे मात्र जर संपूर्ण या मॅचचा आढावा किंवा लेखाजोखा सांगायचं झालं तर 3 ओव्हर झालेत. धावसंख्या धावफलकावर फक्त आणि फक्त 13 आणि 6 गडी बाद. त्यामुळे आता येणाऱ्या 12 चेंडूमध्ये विजयासाठी, निर्णायक विजयासाठी 24 धावांची आवश्यकता. कंपल्सरी चेसिंग हा नियम असल्या कारणानं मोठी जुई तुम्हाला 12 बॉलमध्ये 24 काढाव्याच लागतील. परंतु काय धुवाधार गोलंदाजी होते या मैदानाच्या आतमध्ये, आक्रमकपणा तुम्हाला गोलंदाजांचा पाहायला मिळाला. स्वर्गीय रामचंद्र प्रतिष्ठान उसाटणे, याच उसाटणे गावामध्ये बघा अगदी आयवा कॅच साठी देखील तुम्ही टू व्हीलर बाईक पाहिली आहे, अंपायर पंचांना देखील टू व्हीलर बाईक पाहिली आहे, समालोचकांना देखील टू व्हीलर बाईक तुम्ही पाहिली आहे. असा हा उसाटणे गाव आणि तो संघ या मैदानाच्या आतमध्ये खेळतोय. अनिलजी ढोपरे यांचा हा संघ, 12 बॉल 24 गरज, ऑन स्ट्राईक बॅट्समन.